असताना ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे, तो निवडणुकीचं आकलन आणि ॲनालिसिस करताना दिसला. ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेंबड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला. पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे 12 वाजलेले.
साधी सरपंचपदाची निवडणूकही न लढवलेले संजय राऊत निवडणुकीवर बोलतात आणि उद्धव ठाकरे शेंबड्यासारखे रडताना दिसले, असं म्हणत भाजप आमदार नितेश राणेंनी टीकास्त्र डागले. तसेच ठाकरेंची पत्रकार परिषद आणि राऊतांचं रडगाणं पाहून पुन्हा मोदीच येणार, असंही नितेश राणे म्हणाले. त्याबरोबरच ठाकरे कुटुंबाचे पासपोर्ट जप्त करावे, 4 जूननंतर ते कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीत आहे, असंही नितेश राणे म्हणाले. 4 जूननंतर ठाकरे कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीत: नितेश राणे. नितेश राणे म्हणाले की, साधी सरपंचपदाची निवडणूक न लढवलेले संजय राऊत निवडणुकीवर बोलतात आणि त्याचा उद्धव ठाकरे शेंबड्यासारखे रडताना दिसतात. उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर पराभव म्हणजे नेमकं काय हे समजतं. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आणि राऊतांचं रडगाणं पाहून पुन्हा मोदी येणार हे समजलं. ठाकरे कुटुंबाचे पासपोर्ट जप्त करावे, 4 जूननंतर ते कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीत आहे.
आणि 4 जून नंतर परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे, हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेलं आहे. मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहे. मी ह्या निमित्ताने गृह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. कारण असं आहे की 4 जूनला पराभव होणारच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार ते कुटुंबीय लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे.
म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय.
मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणतायत. मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली. एका मतदाराला 10 ते 15 मिनिटं लागत असल्याचं उघड झालं असं संजय राऊत म्हणाले.
महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विझून टाकलेली आहे. 4 जून नंतर मशाल विझलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोन घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल. महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटनच दाबायचं नाही तर असा विषय येतच नाही की बाबा ह्यांना जिथे जास्त मतदान होतं तिथे लोक दिसले नाही. लोकांनी स्वखुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं, ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं, काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल. म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण मी परत परत सांगतो, ज्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढवली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे, मानसिकता काय हे कधीच कळणार नाही.